चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत महिने ठेवण्यात येत असून एकतीस ऑगस्ट दोन हजार 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला पैकी या चार पैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाण पत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे सदर योजनेत पाच एकर शेतीची अट होती ती वगळण्यात आली आहे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष असा होता त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वयोगट करण्यात येत आहे परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी बॉर्डर हा प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्राच्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल तसंच अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अवय, अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे धन्यवाद